जय जय राम कृष्ण हरी. जय हरी माऊली, जय हरी. नमस्कार माऊली, मी आपणासाठी आज एक संत तुकाराम महाराजांचा अतिशय प्रसिद्ध असा अर्थपूर्ण अभंग घेऊन आलो आहे आणि याचा अर्थ आणि आपल्या जीवनामधलं महत्त्व आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. अभंग असा आहे पहा. जोवरी तोवरी जंबूक करी गर्जना, जव त्या पंचानना देखिले नाही. जोवरी तोवरी सिंधू करी गर्जना, जव त्या अगस्ती ब्राह्मणा देखिले नाही. जोवरी तोवरी वैराग्याच्या गोष्टी, जव त्या सुंदर वनिता दृष्टी पडली नाही. जोवरी तोवरी शत्रुत्वाच्या गोष्टी, जव त्या परमाईचा पुत्र दृष्टी देखिला नाही. जोवरी तोवरी माळा मुद्रांची भूषणे, जव तुक्याचे दर्शन झाले नाही. असा संत तुकाराम महाराजांचा अभंग आहे. त्या चार चरणांचा हा अभंग आहे. सुरुवातीला ते म्हणतात पहा, जोवरी तोवरी जंबूक करी गर्जना, जव त्या पंचानना देखिले नाही. कोल्हा ओरडतो, गर्जना करतो, परंतु कधीपर्यंत? जोपर्यंत तो सिंहाला पाहत नाही तोपर्यंत कोल्ह्याच्या गर्जना सुरू असतात. आणि एकदा सिंहाला त्यानं पाहिलं की कोल्ह्याचं सर्व बंद होऊन जाते, त्याचं ओरडणं थांबून जाते, कोल्हेकुई थांबते, असं संत तुकोबाराय म्हणतात. तसंच दुसऱ्या चरणामध्ये तुकोबा म्हणतात, जोवरी तोवरी सिंधू करी गर्जना, जोवरी तोवरी सिंधू करी गर्जना, जवळ त्या अगस्ती ब्राह्मणा देखील नाही. जसं पहिल्या चरणामध्ये त्यांनी म्हटलं की कोल्हेकुई कधी थांबते तर सिंहाला पाहिल्यानंतर. तसंच शूद्र लोक विनाकारणच्या गोष्टी मोठ्या माणसाबद्दल सुद्धा करत असतात, त्याच्या मागे वाटेल ते बोलत असतात. परंतु जेव्हा हा पंचाननासारखा शूर, प्रतापी आणि चांगल्या गुणांनी युक्त असा मानव समोर येतो तेव्हा कोल्हेकुई थांबते, म्हणजे या दृष्टांची जी बडबड आहे ती थांबून जाते, असं त्या ठिकाणी म्हणतात. तसंच दुसऱ्या चरणामध्ये महाराज काय म्हणतात पहा, समुद्राची गर्जना, समुद्राची गाज कोठपर्यंत सुरू असते? तर जोपर्यंत अगस्ती ब्राह्मण दिसत नाही तोपर्यंत. आता ही पुराणामधली एक रूपक कथा आहे अगस्ती ऋषींची. पुराणामध्ये अगस्ती ऋषी हे खूप प्रसिद्ध, महाभारत कालामध्ये सुद्धा यांचा उल्लेख आहे. काय उल्लेख आहे यांचा? तर अगस्ती ऋषी हे तपस्या करून त्यांनी आपल्या इंद्रियावर ताबा मिळवला होता. जवळपास बऱ्याच विषयांचं ज्ञान त्यांना अवगत होतं. तेव्हा देव आणि दानव यांचं एक युद्ध झालं. म्हणजे पुराण कथा सांगतो मी जी आहे ती. आणि या युद्धामध्ये मग कालिकेय नावाचे जे राक्षस आहे हे समुद्रामध्ये लपून बसले. देवांनी अगस्ती ऋषींकडे सांगितलं की राक्षस आता समुद्रामध्ये लपून बसले, अजून उपद्रव देतील, म्हणून यांचा आपण संहार करावा. मग अगस्ती ऋषींनी काय केलं पहा. अगस्ती ऋषींनी समुद्राचं पूर्ण पाणी पिऊन टाकलं आणि कालकेय राक्षसांचा संहार केला, त्यांचा नाश केला. अशी ती कथा आहे. अर्थात ही रूपक कथा आहे. या अगोदर आपण रूपक कथा कशा असतात, संत तुकोबाच्या अभंगामध्ये त्यांचा वापर केलेला आहे जागोजागी, आणि पुराणामध्ये सुद्धा या कथा आहेत. याचा मथितार्थ वेगळाच असतो, वाच्यार्थ वेगळा असतो. आपल्या शरीरामध्ये 72,000 नाड्या आहेत आणि त्यांना नद्या असं म्हटलेलं आहे. आणि ह्या सर्व नद्या नाड्या ज्ञानरूपी सागराला, आत्मरूपी सागराला येऊन मिळतात. आणि अगस्ती ऋषींनी या सर्व नाड्यांचं ज्ञान अवगत केलं आणि ज्ञानरूपी सागर जो आहे या ज्ञानरूपी सागरामधलं जल प्राशन केलं व यावर विजय मिळवला असं आपण म्हणतो. अर्थात हे झालं आध्यात्मिकदृष्ट्या अर्थ, यापेक्षाही खोलवर त्याचा अर्थ आहे, परंतु इथे तो सांगत बसणार नाही. पुराणामधली कथा आहे ती आपण लक्षात घेऊया. कालकेयाचा नाश केला वगैरे ते समजायला सोपं आहे. आणि इथे एक रूपक म्हणून ती वापरलेली आहे. म्हणजे एखादा गर्जना कोटपर्यंत करतो तर त्याच्यापेक्षा वरचा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत, हे यामधून सांगितलेलं आहे. जो वरी तो वरी वैराग्याच्या गोष्टी, जवळ सुंदर वनिता दृष्टी पडली नाही. वैराग्याच्या संन्यासाच्या गोष्टी आम्हाला लोभ नाही, कोणत्याच इच्छा आकांक्षा नाही, अशा गोष्टी कोठपर्यंत केल्या जातात? तर वैराग्य, आम्हाला संसार सुखाची आस नाही, असं कोठपर्यंत हे लोक म्हणतात? तर जोपर्यंत सुंदर ललना त्यांच्या दृष्टीस पडत नाही तोपर्यंत, असं तुकोबाराय म्हणतात. अर्थात सर्वांच्या बाबतीत हे तुकोबांना म्हणायचं नाही, काही वैराग्यमूर्ती असतात आणि ते खरोखर वैराग्यमूर्ती असतात. स्वामी विवेकानंद त्यांनी म्हटलं होतं एका स्त्रीला, तिने म्हटलं की मला तुझ्यासारखा पुत्र पाहिजे. विवेकानंदांनी तिचं दर्शन घेतलं त्या स्त्रीचं आणि सांगितलं की माते, मला तुझा पुत्र समज. त्या अशी वैराग्यमूर्ती हे फारच कमी. परंतु तुकोबा जे सांगतात या ढोंगी लोकांबद्दल बोलत असतात बऱ्याच वेळा की वैराग्याच्या गोष्टी तोपर्यंतच की जोपर्यंत सुंदर स्त्रीचं दर्शन होत नाही. हे या अभंगामध्ये सांगितलेलं आहे. जोवरी तोवरी शत्रुत्वाच्या गोष्टी जवळ परमाईचा पुत्र दृष्टी देखील नाही. शत्रुत्वाच्या गोष्टी कुठपर्यंत चालतात? तर जोपर्यंत शूर मातेचा पुत्र समरांगणावर भेटत नाही, युद्धभूमीवर भेटत नाही. अर्जुन महाभारत युद्धामध्ये युद्धभूमीवर गेल्यानंतर समोर पाहिलं भीष्म, द्रोणाचार्य, एकापेक्षा एक रथी महारथी योद्धे समोर आणि सर्व नातेवाईक, आणि सर्व पाहिल्यानंतर अर्जुनासारखा श्रेष्ठ धनुर्धर सुद्धा गलित गात्र झाला आणि भगवान श्रीकृष्णांना म्हणाला की मला युद्ध करायचं नाही. तेव्हा अशी परिस्थिती निर्माण होते. परंतु तुकोबांना या ठिकाणी काय म्हणायचं आहे तर शत्रुत्वाच्या गोष्टी, शूरपणाच्या गोष्टी काही लोक खूप करतात, परंतु कुठपर्यंत करतात तर जोपर्यंत युद्धभूमीवर शूरमातेच्या पुत्राशी शूराशी गाठ पडत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी असतात. तसंच जोवरी तोवरी माळा मुद्रांची भूषणे जव तुक्याचे दर्शन झाले नाही. माळा मुद्रा हे जे आहे यांचं भूषण मानणारे लोक असतात, हे दाखवतात आणि हे जे अज्ञजन आहेत यांना आपल्या नादी लावतात, असे काही लोक असतात. मग या लोकांची कोठपर्यंत चालते तर जोपर्यंत माझं दर्शन होत नाही, म्हणजे संत तुकोबाराय म्हणतात जवळ तुक्याचे दर्शन झाले नाहीत जोपर्यंत संत तुकाराम महाराजांसारख्या लोकांशी, तुकाराम महाराजांशी त्यांची गाठ पडत नाही तोपर्यंतच फक्त माळा मुद्रांची भूषणं दाखवू शकतात, लोकांना नादी लावू शकतात. आणि जेव्हा केव्हा संत तुकाराम महाराजांची आणि त्यांची गाठ पडते तेव्हा मात्र मग हे माळा मुद्रांची भूषणं अजिबातही चालत नाहीत, त्यांचं ढोंग ज्ञानामुळे उघडं पडते. संत तुकोबाराय सारखे जे लोक आहेत ते ज्ञानी करून सोडतात आणि ज्ञानी करून सोडल्यामुळे मग त्यांच्या संपर्कामध्ये, तुकोबाच्या संकल्पामध्ये आलेले जे संपर्कामध्ये आलेले जे लोक आहेत, हे लोक मग या माळा मुद्रा घालून जटा वाळून लोकांना फसवण्याचं जे काम करतात त्या लोकांपासून दूर जातात. कारण त्यांना खरं ज्ञान काय आहे हे संत तुकोबा समजून सांगत असतात. आणि हेच त्यांना या अभंगामध्ये म्हणायचं आहे की ढोंगापासून दूर राहा. पांडुरंगाची भक्ती करायची तर नामस्मरण करा, त्यामध्ये कोणत्या एजंटची गरज नाही. संतांचं दर्शन, खरे संत ओळखा, खरे साधू ओळखा आणि नामस्मरण करा, ढोंगाला बळी पडू नका. हेच या अभंगामधून संत तुकोबारायांना सांगायचं आहे. तेव्हा असा हा चार चरणांचा तुकोबाचा अभंग आहे, अतिशय अर्थपूर्ण असा अभंग आहे. विस्तार भयानं यामधल्या काही कथा ज्या आहेत त्या कथा मी तुम्हाला सांगितल्या नाहीत. परत एकदा अभंग वाचन करू. जोवरी तोवरी जंबूक करी गर्जना, जव त्या पंचानना देखिले नाही. जोवरी तोवरी सिंधू करी गर्जना, जव त्या अगस्ती ब्राह्मणा देखिले नाही. जोवरी तोवरी वैराग्याच्या गोष्टी, जव सुंदर ललना दृष्टी पडली नाही. जोवरी तोवरी शत्रुत्वाच्या गोष्टी, जव परमाईचा पुत्र दृष्टी देखिला नाही. जोवरी तोवरी माळा मुद्रांची भूषणे, जव तुक्याचे दर्शन झाले नाही. त्या असा हा संत तुकोबारायांचा अभंग आहे. तेव्हा यामधलं जे बरोबर आहे ते घ्या, चुकलं असेल त्याबद्दल माफ करा. जय हरी माऊली, जय हरी.